महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या चरित्र ग्रंथाचा नामांकित लेखक म्हणून मी डॉक्टर ज्ञानराज काशीनाथ गायकवाड राजवंश महत्त्वाची माहिती देत आहे. हा चरित्र ग्रंथ वाचत असताना वाचकांच्या लक्षात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरोखरच महामानव होते. जिद्दीने अभूतपूर्व उच्च शिक्षण घेत B A, M A, P H D, M S C, D S C, bar at law या सहा पदव्या मिळवताना समाज व देश यांच्या हितासाठी आपल्या प्रचंड ज्ञानाचा दूरदृष्टीने सदुपयोग करताना, अस्पृश्यांचा क्रांतिकारी उद्धार करताना, केंद्रीय मंत्री म्हणून जबाबदारीने जनहिताची कामे करताना, मसुदा समितीचे समर्थ अध्यक्ष म्हणून स्वतंत्र भारताच्या श्रेष्ठ राज्यघटनेची म्हणजे संविधानाची निर्मिती करताना, राज्यसभेचे सदस्य म्हणून देशहित जपताना, अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठाची एल एल डी आणि भारतातील हैदराबादच्या उस्मानिया विद्यापीठाची डी लिट या दोन सन्माननीय पदव्या स्वीकारताना, मानवहितकारी बौद्ध धर्म स्वीकारताना आणि महापरिनिर्वाण होताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवच होते. तेच या ग्रंथात समर्पक शब्दातून आणि ओघवत्या शैलीतून स्पष्ट केले आहे. म्हणूनच वाचक हा ग्रंथ विकत घेऊन वाचतात आणि आनंदाने आपल्या घरी जपून ठेवतात. हा ग्रंथ प्रकाशक उज्ज्वल राजवंश यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यांचा फोन नंबर आहे एक्क्याण्णव सदुसष्ट शून्य शून्य सत्त्याण्णव पंचावन्न. या नंबरवर उज्ज्वल राजवंश यांच्याशी संपर्क साधून वाचक हा चरित्रग्रंथ विकत घेऊ शकतात. या चरित्रग्रंथाची अनुक्रमणिका पुढीलप्रमाणे आहे.